Aloe vera gel.
Eight out of ten. So जर तुम्हाला सतत पिंपल्स येत असतील, त्वचा खूपच ऑइली असेल, तर त्यासाठी हे खूप चांगलं मॉइश्चरायझर म्हणून काम करतं. त्यासोबतच जर तुम्हाला त्वचेवर इन्फ्लेमेशन असेल, त्वचा लाल झाली असेल, खूप आग होत असेल, तर ती शांत करण्यासाठी सुद्धा ॲलोवेरा जेल तुम्ही वापरू शकता. सो ॲलोवेरा जेल हे प्रत्येक स्किन टाईपसाठी उपयोगी आहे.
गुलाबजल.
Seven out of ten. So गुलाबजल जे आहे ते नॅचरल टोनर म्हणून काम करतात. त्वचा खूप फ्रेश फील होते आणि त्यासोबतच तुम्हाला जर त्वचेवर सूज आली असेल, डोळ्यांच्या अवतीभोवती पफिनेस असेल, तर तो सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते.
हळद.
Six out of ten. So बघा, हळदीचा लेप जो आहे तो ग्लो देण्यासाठी उपयोगी असतो, पण ज्यांची स्किन ड्राय आहे किंवा सेन्सिटिव्ह आहे त्यांच्या स्किनला ह्यामुळे खूप जास्त इरिटेशन होऊ शकतं आणि त्वचा लाल होऊ शकते.
Oats.
Eight out of ten. So जे ओटमील आहे, म्हणजे ओट्सची पावडर करून जर पेस्ट बनवली आणि ती त्वचेला लावली तर त्वचेचा लालसरपणा कमी होतो, इरिटेशन म्हणजे खाज असते ती कमी होते. हे ड्राय स्किनसाठी आणि ज्यांना पण स्किनचे आजार आहेत, जसं की एक्झिमा आहे, सोरियासिस आहे किंवा ॲलर्जी झाली आहे, तिथे जर तुम्ही ओटमीलची पेस्ट लावली तर ते खूप लवकर कमी होतं आणि त्वचेला एक हायड्रेशनसुद्धा मिळतं.
लिंबू.
Zero out of ten. So लिंबू जे आहे ते खूप ॲसिडिक आहे आणि जेव्हा केव्हाही तुम्ही लिंबू त्वचेला लावता तेव्हा त्वचा खूप लाल होऊ शकते, इरिटेशन होऊ शकतं, खूप जणांना याची ॲलर्जीसुद्धा होते. त्यामुळे त्वचेवर लिंबू डायरेक्टली अजिबात लावू नका.